कर्जुने खार तालुका नगर या ठिकाणी आजी सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ यांनी विविध मागण्यांवर देशाच्या प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी बेमुदत घंटानाद आंदोलन करत शासनाचं लक्ष वेधलं. सामनेवालेकडून अगणित शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास आणि तहसील कार्यालय नगर, MIDC police station Ahilyanagar यांची बघ्याची भूमिका यामुळे सैनिक परिवाराचा संयम सुटला असून गडचिरोलीसारख्या दुर्गम भागात तैनात असणाऱ्या सैनिकांच्या पत्नीसह अपंग पिता परिवारानं घंटानाद आंदोलन करत न्याय हक्काची मागणी केली आहे. या घंटानाद आंदोलनाला विविध सैनिक संघटनांनी सक्रिय पाठिंबा दिला असून जय हिंद माजी सैनिक संस्थेचे मेजर नीलकंठ उल्हारे, जिल्हाध्यक्ष मेजर बाजीराव दरेकर, त्रिदलचे मेजर संजय मस्के यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. यावेळी major Namdev Shinde, major Raghunath Dangat, major Jalinder Walke, major Appasaheb Kute, major Sharad Katore, major Babasaheb Ghorpade, major Babasaheb Jadhav, major Ambadas Gavhane उपस्थित होते. आंदोलनस्थळी आमदार संग्राम भैया जगताप यांनी भेट दिली. सैनिकी पत्नी प्रतिभा पानसंबळ, पांडुरंग पानसंबळ, सुरेश पानसंबळ, बाबासाहेब नरवडे, तुकाराम नरवडे, रबाजी नरवडे, नवाब शेख, शमसुद्दीन शेख, बापूसाहेब नरवडे या आंदोलकांनी समस्या मांडल्या. अनेक कठोर कारवाई करण्याबाबत शासनाचं लक्ष वेधण्याची विनंती केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला चौकशीचे पत्र दिले असून यावर तात्काळ कारवाई व्हावी, निवेदनातील सर्व मागण्यांबाबत शासनानं कठोर कारवाई करावी. याबाबत सडेतोड बोलताना दिरंगाई झाल्यास पुढील आक्रोश आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावर करण्याचा इशारा आजी सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ यांनी दिला आहे.
सैनिक पत्नी प्रतिभा रमेश पानसंबळ. माझे मिस्टर नक्षलवादी इलाक्यामध्ये आज ड्युटीसाठी तैनात आहेत. मला वारंवार अमित हरिभाऊ मांडोळे आणि बाकी काही जे लोक आहेत ते वारंवार त्रास देतात, धमक्या देतात, येऊन त्रास देतात ते. आणि माझ्या काही मागण्या आहेत. आमदार साहेब आले, त्यांनी समजून घेतल्या त्या मागण्या. येण्याच्या ज्या अटीचा जो अटी शर्तीचा जो भंग केलेला आहे, जे बिगर शेती आहे त्याची शेती म्हणून आज तो वापर करतोय, त्या बिगर शेती चा जो आदेश आहे तो रद्द करण्यात यावा. जे हॉस्पिटल जे आहे साई चैतन्य नऊ नागापूरमध्ये, तिथं सगळं औषधे हे ते सगळं औषधं ते सगळं डुप्लिकेट वापरलं जातं. आणि खारेकर्जुने येथे राऊ इंग्लिश मीडियम स्कूल शाळा आहे, तिथं पूर्ण अनलिगली शाळेचं सगळं बांधकाम हे ते सगळं अनलिगली केलेलं आहे. तिथं कोणत्याही प्रकारे ग्राउंड हे ते काही पेस वगैरे काही सोडलेला नाही आहे. तिथं सगळं काट्या, सगळे झुडपं हे ते सगळं आहे. तिथं सापांचा याचा मुलांना खूप धोका आहे.
आणि बाकीचे जे आहेत त्यांच्यावर पण आज गुन्हे दाखल आहेत, त्यांची पण तत्काळ दखल घेण्यात यावी.
आणि ऐका, एक नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सध्या ह्या सगळ्या विषयावर तुम्ही कोर्टात गेलेले आहे का? कोर्टाने काय निर्णय दिला का या विषयावर?
नाही.
कोर्टात नाही गेले तुम्ही?
नाही.
आणि शाळा संदर्भात काय चौकशीसाठी हे केलं होतं का तुम्ही?
हा, शाळा संदर्भात चौकशीसाठी मी निवेदन दिलेले आहेत.
काय सांगितलं मग त्या शैक्षणिक विभागाने?
त्यांनी चौकशीला सुरुवात केलेली आहे.
बरं.
हो.
आणि जे कोर्टात केस चालू आहे त्याचं काय?
त्याच्यात काही नाही. कोर्टात आपण या मागण्यांबद्दल गेलेलोच नाही आहे. कोर्टात त्याच्याबद्दल काही चालूच नाही.
कोर्टाने काहीतरी विषयावर रेस्टे लावलेत ना?
नाही, या विषयावरती काहीच नाही. कोर्टात याच्यासाठी, या मागण्यांसाठी आपण कोर्टात गेलेलोच नाही. तो वारंवार खूप त्रास देतोय. पैशाच्या जीवावर शासन प्रशासन पण विकत घेतलेलं आहे त्यांनी. त्यांची पण आज त्याच्या पुढे ते झुकतात. ते पैशाच्या जोरावर आज तो पूर्णपणे धमक्या देणे हे त्या सगळ्याच गोष्टी करतोय. आणि याला या त्याच्याबद्दल शासनाने काहीही दखल घेतलेली नाही.
येत्या 30 तारखेला.